मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महाअंतिम भागामध्ये वैदेही आता घरी येते. तिला चालतासुद्धा येत नसतं, तिच्या डोक्याला जबर मारसुद्धा लागलेला असतो. ती कशीबशी आता कामतांच्या घरी पोहोचते तेव्हा तिला आता जिवंत पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता निरंजन मामा लगेच पुढे जातात, वैदेहीला लगेच बसायला सांगतात. सर्वजण तिला विचारू लागतात, अगं वैदेही, तू एवढे दिवस कुठे होतीस? मग आता वैदेहीला निरंजन मामा लगेच पाणी प्यायला देतात. ती कशीबशी सावरते, परंतु मोनिका तितक्या टाळ्या वाजवते आणि म्हणते, झाली का तुझी नाटकं सुरू? कारण पहिल्यांदा शुभंकर घरी आला आणि मग तू आली, आता स्वराही येईल असं म्हणून ती उलट वैदेहीवरच आरोप करू लागते आणि वैदेही कशी खोटी आहे हे सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करते. तू आता वैदेही गप्प राहत नाही, ती मोनिकाला म्हणते की माझी स्वरा कुठे आहे? तेव्हा मला तुझ्या स्वराबद्दल काही माहीत नाही असं आता मोनिका म्हणते आणि तुझा व शुभंकरचा सर्व प्लॅन मल्हारला समजलाय. अरे मल्हार, तू असा शांत का उभा राहिलाय? हिला घराबाहेर का नाही काढत? नाहीतर ही आपल्याला उल्लू बनवेल, तुला तर मी धक्के मारून घराबाहेर काढणारच असं आता मोनिका म्हणते आणि वैदेहीचा हात पकडून तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी आता वैदेही म्हणते, मल्हार अरे मला वाचव, कारण मला हिच्या वडिलांनी डांबून ठेवलं होतं, मला दरीत फेकून देणार होते, कशीबशी मी वाचून इकडे आली आहे. तेव्हा आता थांब मोनिका असं मल्हार रागातच म्हणतो. तेव्हा रागातच मल्हार आता पुढे येतो आणि म्हणतो, तुला जी काही गोष्ट सांगायची, जी कहाणी रचून सांगायची आहे ती आता पोलिसांना सांग, कारण तू आम्हा सर्वांची गुन्हेगार आहेस. पुढे आता तो खूपच चिडतो आणि म्हणतो, आता वैदेहीचा खरा चेहरा आणि तिने काय जो गुन्हा केला आहे ना तो सर्वांसमोर येणारच असं म्हणून तो जरा मोनिकाकडे रागात पाहतो आणि मोबाईलमध्ये असलेला लगेच मोनिकाचा विक्रमबरोबर बोलतानाचा ऑडिओ तो सर्वांना ऐकवतो, ज्यामध्ये मोनिका आता विक्रमला सांगत असते की इकडे सर्व काम तमाम झालं आहे, पण आपण दोघांनी जो प्लॅन केला होता की वैदेहीचे कपडे एका बाईला घालायला द्यायचे आणि वैदेही व शुभंकर कसा प्लॅन करतायत हे मल्हारला भासवायचं, तसं आता मल्हारला त्यावर विश्वास बसला आहे. पण उद्या आपल्याला वैदेहीचा कायमचा काटा काढायचा आहे. ज्या ठिकाणी आमचा ॲक्सिडेंट झाला होताच त्याच ठिकाणी आता वैदेहीची बॉडी सापडली पाहिजे. तेव्हा आता विक्रम ठीक आहे असं म्हणतो. मग आता मोनिकाचं हे सर्व प्लॅनिंग सर्वांसमोर येतं, सर्वजण रागात तिच्याकडे पाहतात. तर आता हे सगळं काही मोनिकाच करत होती हे सर्वांना समजतं. तेव्हा आता रागातच मल्हार म्हणतो, हात सोड वैदेहीचा असं म्हणून तो तिला आता म्हणतो की तू काय आम्हाला मूर्ख समजलीस का? वाटलं की आम्ही सर्वजण अगदी तुझ्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू. तुझ्या मोबाईलमधील कॉल रेकॉर्डिंग मीच चालू ठेवलं होतं आणि कशाप्रकारे वैदेही व स्वराविरोधात मी बोललो आणि तुलाच तुझ्या जाळ्यात अडकवलं, जेणेकरून तू सर्व खरं बोलून टाकावं असं मल्हार आता मोनिकाला सांगतो आणि तुझं सत्य कशाप्रकारे उघड पडलं. तेव्हा मोनिका अजूनही नाही होऊन पडते, म्हणून मल्हार सणासण तिच्या 2-3 कानाखाली मारतो आणि म्हणतो की आता तरी सुधर तू. त्यावेळी आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच तेथे आता सगुणाबाई येते आणि मल्हारला म्हणते की अहो मल्हार सर, आपली स्वरा कुठेतरी बाहेर गेली आहे, मी कितीही शोधण्याचा प्रयत्न केला तरीही ती सापडतच नाही आहे. आता समोर तिला वैदेही दिसते तेव्हा वैदेहीला पाहून तिलाही आश्चर्याचा धक्का बसतो. ती लगेच आता वैदेहीचा पापा घेऊ लागते आणि म्हणते माझी वैदेही, माझं लेकरू असं म्हणून ती तिला मिठी मारते. त्यानंतर वैदेहीला आठवतं की कशाप्रकारे मला मोनिकाच्याच गुंडांनी मदत केली आणि कामतांच्या घरी येण्यासाठी कशाप्रकारे घेऊन विक्रमच्या डोक्यावर रोखली. त्याचबरोबर वैदेहीला तेथून जायला सांगितलं आणि स्वतःचा जीव वाचवायला सांगितलं. खरं तर वैदेहीला आता मोनिकाच्याच गुंडांनी मदत केलेली असते. नंतर वैदेही आता मल्हारला विचारते, मल्हार हे बघ, या बाईला विचार माझी स्वरा कुठे आहे, कारण माझ्या स्वराला हिनेच कुठेतरी लपून ठेवलं असेल. मग आता मोनिका जोराजोरात हसू लागते आणि म्हणते तुझी स्वरा, तुझी स्वरा तर इथे कुठे तुला दिसणार सुद्धा नाही. त्यावेळी आता स्वराच्या आठवणीने नक्की स्वरा कुठे असेल या विचाराने वैदेही आता खूपच रडू लागते आणि म्हणते माझी स्वरा, माझं लेकरू कुठं असेल, अरे मल्हार विचार की हिला तू. मग आता मल्हार त्या बोलण्याचा विचार करतो आणि वैदेहीला डायरेक्ट विचारतोच की तुझी स्वरा, तुझं लेकरू म्हणजे तुला नक्की काय म्हणायचंय वैदेही? तेव्हा वैदेही आता सर्व सत्य मल्हारला सांगून टाकते, अरे तुझी आणि माझी लेक स्वरा, माझ्या पोटचा गोळा स्वरा आणि आपल्या दोघांच्या प्रेमाची निशाणी म्हणजे स्वरा. आता हे सत्य वैदेहीने सांगितल्यानंतर मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मल्हारच्या पायाखालची आता जमीनच सरकते. तो आता घरातील सर्वांकडे पाहतो आणि विजयला म्हणतो दादा. मग आता विजय म्हणतो हो मल्हार, हेच खरं आहे. अरे जेव्हा आश्रमातून आम्ही तिला इकडे आणलं, स्वराज म्हणून इकडे आणलं, तेव्हा खरं तर आम्हालाही याबद्दल कल्पना नव्हती. खूप दिवसांनी जेव्हा मी गट्टेवाडीला गेलो तेव्हा मला समजलं की स्वरा मल्हार कामत म्हणजे ही तुझी मुलगी आहे, कारण निरंजन मामाने मला याबद्दल कल्पना दिली होती. मग आईलासुद्धा मी मन घट्ट करून सांगितलं, आईलाही खूप आनंद झाला होता. आणि मग क्षमालासुद्धा आम्ही याबद्दल अजिबात काही कळू दिलं नव्हतं. क्षमा सारखी विचारण्याचा प्रयत्न करायची, तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासून. परंतु आम्ही तिला खूप दिवसांनंतर सांगितलं तेव्हा क्षमा रडतच म्हणते, हो मल्हार भाऊजी, आम्हाला खूप दिवसानंतर ही गोष्ट समजली, मलाही खरं तर धक्काच बसला होता.
तेव्हा आता मल्हारला स्वराबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. तो आता म्हणतो, माझी बिचारी स्वरा एवढे दिवस या घरात राहत होती, पण ती आश्रितासारखी. अरे पण दादा, या एवढ्याशा छोट्या जीवाला किती काय सहन करावं लागलं. आणि मी तिला तर हे सुद्धा सांगितलं होतं की तू या कॉम्पिटिशनमध्ये भाग घे, तू त्या कॉम्पिटिशनमध्ये जिंकशील आणि तुझं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर होईल, तुझे बाबा तुला शोधत शोधत इकडे येतील. आणि तीसुद्धा होला होच करत होती. आता मला एक गोष्ट सांगा, तुम्ही सर्वांनीच तिला प्रेशराईज केलं ना की हे कुणाला कळता कामा नये म्हणून? तो सर्वांनाच आता दोष देतो की खरंच तुम्ही माझ्याबरोबर खोटं बोललात. मग आता निरंजन मामा म्हणतात, तसं नाही आहे मल्हार सर, अहो आम्ही खूपदा तुम्हाला सांगण्याचा सत्य प्रयत्न केला, परंतु नेहमी काही ना काही अडचण आलीच. जेव्हा शेवटचं आम्ही तुम्हाला सांगायला येणार होतो तेव्हाच नेमकं पिहूने आपल्या स्वराला बहीण मानलं होतं. मग स्वराच म्हणाली की अजिबात गुरुजींना काही सांगू नका, बाबांना काही सांगू नका, कारण पिहूला जर सत्य समजलं मी सुद्धा मल्हार कामतांची मुलगी आहे तर तिला खूप वाईट वाटेल. तेव्हा आता एका पाठोपाठ एक धक्के मल्हारला बसतच असतात. मग नंतर वैदेही म्हणते, जेव्हा स्वराला समजलं की मी मंजुळा नाही तर वैदेही आहे, मग मी तिला सतत सांगत होते की आपण बाबांना सर्व सत्य सांगून टाकूयात, पण तिने माझं ऐकलं नाही. तिने मला अट घातली की तुम्ही दोघे अगोदर लग्न करा, मगच आपण सत्य सांगू. आता मल्हारला खूपच रडू येतं. तो म्हणतो, माझ्या लेकराने, माझ्या स्वराने खूप काही सहन केलंय, परंतु आता सर्वांनी हे सत्य माझ्यापासून लपवलं की तुम्ही चांगलं केलं नाही. तेव्हा आई म्हणतात, अरे बाळा, आम्ही सत्य सांगणारच होतो आणि बिचाऱ्या स्वराची सुद्धा खूप तगमग होत होती, परंतु परिस्थिती तशी नव्हती तुला सांगण्यासारखी. मग आता मल्हार म्हणतो, खरंच माझं एवढंसं लेकरू होतं आणि त्याला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच खरं तर आमच्या दोघांमध्ये काहीतरी कनेक्शन आहे असं वाटलं होतं. मग आता तो रागातच मोनिकाजवळ जातो आणि तिला विचारतो, काय माझी स्वरा कुठे आहे? त्यावेळी आता मोनिका काही सांगायला तयार नसते. ती म्हणते, मल्हार कामत, अरे तुला काय वाटलं मी सांगेल का तुझी स्वरा कुठे आहे? पण ती फक्त आता तुझ्या मेमरीमध्येच असणार आहे. अजून एक गोष्ट ती म्हणजे तुला काय वाटलं मल्हार, तुझी परफेक्ट फॅमिली अशी तयार होईल, पण असं कधीही होऊ शकत नाही. मी ते कधीही होऊ देणार नाही, कारण मला तुमच्या तिघांनाही असं तडपताना पाहायचंय. आता काही केल्या मोनिका सांगतच नसते की स्वरा कुठे आहे, म्हणून वैदेहीला राग येतो. ती आता आता लगेच गण घेते आणि मोनिकावर रोखत विचारते, मी तुला शेवटचं विचारते मोनिका, अगोदर सांग माझी स्वरा कुठे आहे.
पण मोनिका आता सांगायलाच तयार नसते. तीसुद्धा खूप हट्टीपणा करते. तेवढ्यातच तेथे आता विक्रम आणि इला हे दोघेही येतात. मग आता सारखी सारखी वैदेही विचारते, अगं सांग मोनिका, माझी स्वरा कुठे आहे? तेव्हा आता वैदेही, नाही, तू असं काहीही करणार नाहीस, मल्हार आता वैदेहीला म्हणतो. त्यावेळी वैदेही म्हणते, नाही मल्हार, मला माझी स्वरा हवी आहे, असं म्हणून ती तिच्यावर गोळी आता झाडणार असते. तेवढ्यातच विक्रम आता त्याच्या खिशातून गन काढतो आणि वैदेहीला मारणार असतो. तेव्हा वैदेही असं जोरात ओरडत मल्हार हा वैदेहीला बाहेर ढकलून देतो. त्यावेळी आता वैदेही आणि मल्हार हे दोघेही बाजूला होतात. तर आता मोनिकाच्या छातीला ती गोळी लागते, त्याच्यातून खूप रक्त येतं. मोनिका बेशुद्ध होऊन खाली कोसळते. तेव्हा सर्वांनाच आता खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता शुभंकर लगेच मोनिकाला पकडतो. पिहू तर खूप रडू लागते. मग नंतर मल्हार म्हणतो, मोनिका. तर मोनिका आता त्याला म्हणते की इकडे ये, म्हणून ती आता लगेच त्याला जवळ बोलवते, त्याचा हात पकडते आणि म्हणते, मल्हार मला माफ कर, हे बघ मी आत्तापर्यंत फक्त जिंकत आले आहे, कारण मला माझ्या आईवडिलांनी, माझ्या मॉम डॅडने फक्त जिंकायला शिकवलं आहे, हरायला नाही. मी आत्तापर्यंत खूप चुका केल्या, मला माफ कर. आपलं प्रेम टिकवण्यासाठी आणि आपलं लग्न टिकवण्यासाठी मी हे सगळं कारस्थान केलं, पण मला त्यातून काहीच मिळालं नाही. सर्वांच्या नजरेतून आता उतरले आहे. प्लीज तू माझ्या पिहूची काळजी घे आणि तिला हरायला देखील शिकव. तेव्हा मल्हार हो असं म्हणतो. तर आता शुभंकरची माफी मागत, मी तुझ्यावर प्रेम केलं परंतु ते टिकू शकले नाही, खऱ्या प्रेमाची किंमत मला समजली नाही, म्हणून नियतीने मला ही शिक्षा दिली, असं मोनिका आता म्हणते. त्यावेळी सर्वांनाच तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. आता विक्रमच्याच हातून मोनिकाचा खून झाल्यामुळे तो देखील कोसळून जातो आणि दोघेही आता गुडघ्यावर बसतात. तेव्हा दोघेही खूप रडत असतात. त्यानंतर आता मल्हार मोनिकाला तसं वचन देतो की मी पिहूला सांभाळेन. मोनिका आता आपला शेवटचा श्वास घेते. मल्हार तिचे डोळे मिटतो. घरातील सर्वजण आता खूपच रडू लागतात. पिहू पूर्णपणे कोलमडून जाते. त्यानंतर तू जा, मी इथे आहे, तू अगोदर स्वराला शोधून घरी घेऊन ये, नाहीतर उशीर होईल, असं शुभंकर मल्हारला म्हणतो. त्यामुळे आता मल्हार लगेच जायला निघतो आणि विक्रम व इलाला विचारत असतो की माझी स्वरा कुठे आहे. तेव्हा रडतच आता इला म्हणते, उपवनच्या बस स्टँडवर आहे, ती गट्टेवाडीला जायला निघाली आहे. तेव्हा मल्हार पुढे जातो तर वैदेही देखील त्याच्या पाठोपाठ जाते. तर दुसरीकडे स्वरा आता बस स्टँडवर आलेली असते. ती एका काकींना तेथे विचारते, गट्टेवाडीला जाणारी बस कधी येणार आहे? मग आता आता थोड्या वेळात येईलच, फक्त 5 मिनटं राहिले आहेत, असं त्या काकी. तेव्हा स्वराला आता अचानकच उचकी लागते. त्यावेळी स्वरा म्हणते, कोण माझी आठवण काढत असेल, असं म्हणून आता ती इकडे तिकडे पाहते. तेवढ्यातच त्या काकी तिला पाणी प्यायला देतात. दुसरीकडे मल्हार त्याच्या गाडीतून आता उपवन बस स्टँडकडे येत असतो. तर वैदेही सुद्धा त्याचा पाठलाग रिक्षातून करत करत त्या बस स्टँडजवळ आलेली असते.
आता गट्टेवाडीची बस देखील इकडे येते. सर्वजण गाडीत आता चढत असतात. त्याचवेळी स्वरा आता चढणार असते, तेवढ्यातच मल्हारचा आवाज तिच्या कानावर पडतो, स्वरा. मग आता स्वरा खूपच घाबरते, तेथे थांबते आणि म्हणते, मल्हार गुरुजी इकडे आले आहेत, माझे बाबा इकडे आले आहेत, पण त्यांना जर समजलं की मी इथे आहे आणि जर ते मला घरी घेऊन गेले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, मनुका काकू अजूनच चिडेल. विचाराने ती आता दुसरीकडे जाते. मग नंतर आता मल्हार तिला शोधत शोधत त्या बस स्टँड इथे असणाऱ्या प्रवाशांना तो विचारत असतो की गट्टेवाडीची बस गेली का? तेवढ्यातच आता अनावधानाने त्याच्या हातातून मोबाईल देखील खाली पडतो. तेव्हा तो माणूस एक मोबाईल उचलून देतो आणि विचारतो, तुम्ही या मुलीला शोधताय का? स्वरा स्वरा करताय? मल्हार म्हणतो की हो, ही माझी मुलगी स्वरा आहे, तुम्हाला दिसली का? तेव्हा हो, गट्टेवाडीच्या बसच्या रांगेमध्ये ती उभी होती, ती गाडीत चढली नाही, दुसरीकडे कुठेतरी गेली. त्यावेळी आता मल्हारला जरा धीर येतो की आता स्वरा इथेच कुठेतरी आहे. तो त्याचे प्रयत्न थांबवत नाही, तो आता लगेच इकडे तिकडे स्वराला आवाज देऊन शोधू लागतो. मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.